नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला सगळ्यात सोपी पद्धतीने ई पीक पाहणी करून दाखवणार आहे आणि तुम्हाला कसे सोप्या पद्धतीने ई पीक पाहणी करता येईल असं सांगणार आहे. तर लक्षपूर्वक पहा. पहिल्यांदा ई पीक पाहणी या ज्यांच्याकडे नसेल त्यांनी प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यावं, नाहीतर आणि ज्यांच्याकडे डाउनलोड असेल त्यांनी ते अपडेट करावे. इथं महसूल विभाग आहे. इथं महसूल विभाग म्हणजे आपला आहे नागपूर. आणि नेक्स्ट म्हणजे शेतकरी म्हणून लॉगिन करण्यासाठी आपल्याला इथं आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करावा लागतो, म्हणजे टाकावा लागतो. जो ज्यांचा मोबाईल नंबर स्वतःचा मोबाईल नंबर टाकावा. त्याच्यानंतर जो आपल्याला संकेतांक येईल तो इथं सबमिट करावा लागतो. लॉग इन, सॉरी, बहुतेक संकेतांक चुकला आहे. 3793 बरोबर आहे, पण माहीत नाही चुकीचा का दाखवतो. तर 3793. नेक्स्ट आपण चेंज लॉग इन करायचं. नेक्स्ट शेतकऱ्यांचे नाव, पण आपलं काही इथं नाव ॲड नसल्यामुळे आपण नवीन खातेदार नोंदणी करायचं. जिल्हा जे असेल ते, तालुका आपला जो असेल तो, आणि गाव आपला जो ज्या गावामध्ये ज्या सेक्टरमध्ये आपली शेती आहे ते तो एरिया टाकायचा बस, आणि सबमिट करायचं. नंतर आपण पहिलं नाव, मधले नाव, आडनाव आणि खाते क्रमांकाने पण सर्च करू शकतो आपली जमीन. पण आपण जनरली गट नंबरनी सर्च करायचं, सोपी जाते. जो आपला गट नंबर आहे तो टाकायचा. गट नंबर टाकल्यानंतर सर्च करायचं आणि आपलं नाव आल्यानंतर क्लिक करायचं आणि राईट करायचं. खातेदार येतो, त्याला राईट करायचं. इथं आपला खातेदार निवडा म्हणून नाव येईल, तो सगळ्यात वरचे नाव आपलं असतो, त्याला सिलेक्ट करायचं आणि राईट करायचं. त्यानंतर पीक माहिती नोंदवा. पीक माहिती नोंदवामध्ये आपण क्लिक करायचं आणि इथं आपली पिकाची माहिती भरायची. आपल्या जे शेतामध्ये लागवड आहे ते खरीप करायचं.
हंगाम खरीप, पिकाचा वर्ग म्हणजे एक पीक, निर्भळ एक पीक आणि निर्भळ पिकाचा प्रकार म्हणजे पीक आणि धानसाळ भात. इथं झाडांची नावे म्हणजे पूर्ण क्षेत्र भरायचं काही आणि जलसिंचनाचे साधन एकतर कोरडवाहू असेल तर कोरडवाहू, नाहीतर विहीर, नाहीतर आपण आपल्या पद्धतीने टाकू शकतो. प्रवाही सिंचन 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 पद्धती म्हणजे आणि तारीख टाकायची लागवडीची. इथं तुमची जेव्हा लागवड झाली तेव्हा इथं खाली होई करायचं. हा शॉर्टकट व्हिडिओ बनवत आहे थोडा मी तुम्हाला कमी वेळात समजावं म्हणून, नाही का. इथं ग्रीन आला, राईट करून द्यायचं. 20 मीटरच्या अंदरून फोटो अपलोड करायचे. झालं. ही माहिती एकदा चांगल्या पद्धतीने वाचायची की आपल्याकडून काही चुकी तर झाली नाही. जे आपल्याला खरीप हंगाम खरीप बरोबर पाहिजे, निर्भळ पीक, विहीर, आपल्याकडे विहीर आहे म्हणून आपण विहीर टाकलो, नाहीतर कोरडवाहू असती तर आपण कोरडवाहू केला असता. आणि प्रवाही सिंचन पद्धती आणि धानसाळ भात झाडांची नावे बरोबर आहे. आणि खाली क्लिक करायचं राईट डाव्या साईडला, वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य किंवा अचूक असल्याचे मी घोषित करत आहे. आणि इथं राईट करायचं, बस पुढे जा. म्हणजे आपली झाली पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली, बरोबर आहे, ठीक आहे करायचं. आपली माहिती म्हणजे आपली ई पीक पाहणी कंप्लीट झाली. पिकांची माहिती पहा, इथं क्लिक करायची उजव्या साईडला आणि झाली किंवा नाही परत एकदा चेक करायचं. जर समजा चुकीची झाली तर इथे दुरुस्त करा असा ऑप्शन आहे, हा आपण ऑप्शन क्लिक करून आणि आपली माहिती दुरुस्त करू शकतो. अशा प्रकारे ई पीक करायचे. थोडा बॅक जायचा आणि अपलोड करा, अपलोड करा हा ऑप्शन क्लिक करायचं. अपलोड म्हणजे अपलोड केला तर चांगलं राहते. समजा आपली माहिती जर ऑफलाईन गेली तर आपण ती नेट चालू करून ऑनलाईन सबमिट करू शकतो, त्यासाठी हा अपलोड ऑप्शन असतो. आणि बरंच काही आहे ॲपमध्ये, पण आता आपल्याला फक्त ई पीकची मी माहिती सांगत आहे. ही आपली अशा प्रकारे ई पीक पाहणी कंप्लीट झाली. धन्यवाद.